किरकोळ कारणावरून मित्रावर चाकू हल्ला, लालू पवळसह तिघांविरुद्ध गुन्हा. किरकोळ वादातून कौलापूर तालुका मिरज येथील रितेश सुनील सावंत वय वर्ष बावीस या तरुणास भोसकण्यात आले. त्याचा मित्र राहुल माने याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला. गावातील मायाक्का मंदिरामागे सोमवारी रात्री साडेनऊ वाजता ही घटना घडली. या प्रकरणी तिघांविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानेश्वर उर्फ लालू दत्तात्रय पवाळ, ताजुद्दीन इलाही मुल्ला व किरण पुंडलिक शिंदे तिघे राहणार कौलापूर अशी दु गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. यातील मुलाला अटक करण्यात आली आहे. जखमी रितेश सावंत याच्यावर सांगलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याच्या छातीत व पोटावर वर्मी घाव बसलाय. रितेश सावंत व राहुल माने याने सोमवारी रात्री कामानिमित्त मायाक्का मंदिर परिसरात गेले होते. तिथे संशयित थांबले होते. संशयित किरण शिंदे याने राहुलला तू आमच्या घराजवळ येऊन का शिव्या देतो अशी विचारणा केली. त्यांच्यात जोरदार वाद झाला. त्याचं पर्यावसन रितेश सावंत व राहुल माने सोमवारी रात्री कामानिमित्त मायाक्का मंदिर परिसरात गेले होते. तिथे संशयित थांबले होते. संशयित किरण शिंदे याने राहुलला तू आमच्या घराजवळ येऊन शिव्या का देतोस अशी विचारणा केली. त्यांच्यात जोरदार वाद झाला. त्याचं पर्यावसन मारामारीत झालं. संशयितांनी किरणच्या हातावरच्या चाकूने वार केले. हा प्रकार पाहून रितेश मारामारी सोडवण्यासाठी पुढे आला. त्यावेळी लालू पवळ याने आज रित्याला सोडायचं नाही, त्याला लई मस्ती आली आहे असं म्हणून रितेशच्या पोटात डाव्या बाजूला व छातीवर धारदार शस्त्राने भोसकले. रितेश रक्ताच्या थारोळ्यात पडताच संशयित पळून गेले. परिसरातील लोकांनी रितेश व राहुलला उपचारासाठी हलवले. ग्रामीण पोलीस घटनास्थळी भेट दिली असता संशयितांच्या शोधासाठी मध्यरात्री त्यांच्या घरावर छापे टाकले. यातील फक्त मुल्ला सापडला. रितेशवर मध्यरात्री ही शस्त्रक्रिया करण्यात आली. संशयित लालू पवळ हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्या विरुद्ध सातारा जिल्ह्यात दरोडेखोराचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झालाय. आता तो सांगली पोलिसांच्याही रेकॉर्डवर आलेला आहे. त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल झालाय.